दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका हे देश परावलंबी आहेत. त्यांना इतर देशांवर अवलंबून राहावं लागतं. यामुळं त्या ठिकाणी आर्थिक संकट ओढावलं. मात्र आपल्या भारत देशामध्ये आत्मनिर्भरता ही संकल्पना रुजली आहे. यामुळं भारत देश आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. भविष्यात कोणत्याही संकटाची काळजी नाही, असं मत यूपीएससीची इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षा उत्तीर्ण झालेल्या मयुरेश वाघमारे यांनी व्यक्त केलं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं संघाच्या सभागृहात शनिवारी यूपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेमध्ये देशात आठवा क्रमांक पटकावल्याबद्दल संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या हस्ते मयुरेश वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते.
म्हणाले पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश हे तिन्ही एक्सपोर्ट डिपेंडंट कंट्री होत्या आणि त्यांच्याकडे खूपशा गोष्टींसाठी त्यांना इतर देशांवरती अवलंबून राहावं लागलं. म्हणजे एक बाजारपेठ म्हणून पण आणि एक प्रोड्युसर म्हणून पण, दोन्ही गोष्टी त्यांना इतर देशांवरती अवलंबून राहावं लागलं होतं. त्यामुळे जेव्हा इंटरनॅशनल मार्केट्समध्ये कोणतीही उलाढाल होती तेव्हा या देशामध्ये खूप मोठा फरक पडतो. तर सध्या जे आपलं भारत सरकारचं धोरण आहे की आत्मनिर्भर बनणं, तर जर तुम्ही चीनकडे बघितलं, चीन स्वतःच बाजारपेठ पण आहे आणि ते स्वतः प्रोड्युसर पण आहे स्वतःसाठी. जरी पूर्ण जगाने चीनशी कॉन्टॅक्ट तोडला तरीही ते स्वतःला सस्टेन करू शकतात. ती आत्मनिर्भरता भारतामध्ये यावी म्हणून आपण त्या दृष्टीने खूप लवकर प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यामुळं सध्याचा ट्रेंड बघता आपल्याकडे ती परिस्थिती येईल हे असं वाटत नाही. पण जे ॲडवायझरी बोर्ड तुम्ही म्हणालात तर मेनली हाच असतो की सध्याची परिस्थिती काय आहे, सध्याचे आकडे काय सांगतात, त्या आकड्यांवरून सल्ला देणं की हा पॉसिबल बेस्ट वे ऑफ पुढचा मार्ग आहे हे सांगणं हे केलं. जसं आपण बघायला गेलं तर जेव्हा आपल्याकडे वाहनं आली, जी डिझेल इलेक्ट्रिक चालणारी जी वाहनं आली, तेव्हा आपण चालणं विसरून नाही गेलो. आपण चाल, कारण की त्याचं काम आहे एका दुसरीकडून एकीकडून दुसरीकडे आणणे. वाहनाचं पण काम तेच आहे, आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातं, पण आपण चालणं विसरलो नाही, पळणं विसरलो नाही. तर मला आणि एक खूप चांगला मी एक लेख वाचला होता, त्यामध्ये लिहिलं होतं की जे जिम जे असतात ते जुन्या काळामध्ये सुरू झाले, जेव्हा ग्रीक च्या युगामध्ये सुरू झाले. आणि त्याचं कारण हे होतं की जेव्हा आपल्याकडे मशीन्स आले, की पुली झाली किंवा स्ट्रिंग झाली, चाकाचं झालं, आपल्या फिजिकल वर्क करण्याचं खूप कमी झालं. त्यामुळे आपल्याला जाऊन जिममध्ये काम करावं लागतं. एआयमुळे आपण थिंकिंग करणं आपलं सोडून दिलेलं आहे जवळपास, कारण की आपले पूर्ण विचार ते करतात. तर भविष्यात असंही थिंकिंगचं जिम येईल की जिथे जाऊन तुम्ही सगळं फोन वगैरे बाजूला ठेवून स्वतःहून विचार करू शकता. तर एआयचा मला अभ्यासामध्ये खूप उपयोग झाला, कारण की दरवेळेला ते पुस्तकांमधून माहिती काढणं, ते स्वतःहून नोट्स काढणं एक टाइम कन्झ्युमिंग गोष्ट होती, ती कमी झाली. म्हणजे एक जवळपास 90% त्यातून काम कमी झालं. पण शेवटी तो जेव्हा रिपोर्ट येतात, तुम्ही ते प्रिंट करता, मला ते वाचणं आणि ते पुढचं करणं हे तुमच्याकडेच आहे. कारण एक्झाममध्ये तरी हाताने तुम्ही स्वतःहून सगळे आन्सर तयार करून लिहिणं आहे. त्यामुळे आन्सर थिंकिंग एक कन्सेप्ट असते, कारण की मेन्सला तुम्हाला उत्तरं द्यावं लागतात की दोन म्हणजे 2-3 पानाची, तर आणि टाइम खूप कमी असतो, कारण 3 तासामध्ये तुम्हाला जवळपास एक 30 ते 40 पानाचे एक पूर्ण म्हणजे पूर्ण पेपर संपवायचा असतो.
त्यामुळे प्रश्न वाचल्या वाचल्या तुमच्या मनामध्ये तो आराखडा तयार करणे की कसं मी स्ट्रक्चर करणार आहे माझ्या एसेला, ते लवकर झालं पाहिजे. तर त्यासाठी प्रॅक्टिसमध्ये दरवेळी तुम्ही आन्सर लिहिण्यापेक्षा ते थिंक करणं की ह्या प्रश्नाला मी असं करेल आणि हे फॅक्ट्स टाकेल, ही माहिती टाकेल, हा नकाशा टाकेल. त्यामुळं याच्या जागी आहे, पण काही गोष्टी आपण स्वतःहूनच कराव्या लागतात.
यावेळी विचार मंचावर मयुरेश यांचे वडील तथा अप्पर जिल्हाधिकारी भारत वाघमारे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा परीक्षेसाठी पुणे, मुंबई, दिल्ली या ठिकाणी जाऊन अकॅडमी अथवा ट्युशन लावून अभ्यास करण्यापेक्षा स्वतःच्या घरीच केलेला अभ्यास चांगला आहे. यामुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं. पालकांना कोणतीही काळजी राहत नाही. आर्थिक बचतीबरोबरच तणावमुक्त अभ्यास करण्यास मदत होते, असं मयुरेश वाघमारे यांनी यावेळी सांगितलं.
साठी असे स्पेशलाइज कोचिंग इन्स्टिट्यूट नाही आहे. जे सिव्हिल सर्व्हिसेससाठी इकॉनॉमिक्स ऑप्शन ठेवणारे जे असतात त्यांच्यासाठी काही क्लासेस आहेत, पण त्यांचे थोडेफार फक्त नोट्स वगैरे किंवा असं अवेलेबल असतं, म्हणून मला ते थोडं फायद्याचं नाही वाटलं. तरी मी टेस्ट सिरीज वगैरे जे असतात त्याच्यासाठी मी घेतलं होतं. मोस्टली माझा अभ्यास मी याच्यावरतीच स्वतःहून केला आणि युट्यूबवरती वगैरे जे व्हिडिओ असतात किंवा जे लेक्चर्स असतात त्याच्या थ्रू मी थोडंफार घेतलं.
इंटरव्ह्यूचा एखादा अनुभव?
इंटरव्ह्यूसाठी जेव्हा पहिल्यांदा माझं सिलेक्शन झालं होतं, कारण त्या त्या पहिल्या मेन्सला माझ्याकडून मी स्वतःकडून जास्त अपेक्षा नव्हत्या ठेवल्या. माझं होतं की आपला पहिला अनुभव आहे कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये येण्याचा, तर जे पण आपण आहे आपण आपलं बेस्ट करू. आणि जेव्हा इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं तेव्हा पण मी त्याची डेप्थ किंवा त्याचं जे इम्पॉर्टन्स आहे तेवढं मला कळालं नव्हतं. मला वाटलं की आपण इथं पण लागलं, पण एक्सपिरियन्स म्हणून आपण हे करू. तर UPSC भवनला गेलो तर तिथून ओव्हरवेल्मिंग फिलिंग येते की गहिवरून जाता तुम्ही, कारण मी 12th fail movie बघितली होती आणि त्याच्यामध्ये जो सीन आहे तो सगळा ॲक्च्युअल सेम तशीच प्रोसेस असते की तुमचे डॉक्युमेंट्स देतात, नंतर तुम्हाला बोलून एक्झाम देऊन जातात. तर पहिल्या वेळेस मी खूप भारावून गेलो होतो सगळं बघून आणि इंटरव्ह्यू छान गेलं त्यावेळेस. पण जे आपण ऐकतो की खूप असे वेगवेगळे प्रश्न असतात किंवा असं काही नसतं. युजली करंट अफेअरशी रिलेटेड ते प्रश्न विचारतात आणि त्याच्याशी रिलेटेडच पुढचे प्रश्नांचे फाटाफूट जे नवीन नवीन होतात त्याच्या थ्रू होतं. कधी कधी ते असे एखादे एकदम ट्रिकी प्रश्न विचारू शकतात किंवा तुम्हाला बोलताना ते मध्ये सोडू वगैरे शकते की तुमचं टेम्परामेंट बघणं, तुम्ही प्रेशरमध्ये कसं करता किंवा तुम्हाला एखादं उत्तर येत असेल तर तुम्ही ते हँडल कसं करता. हे कारण ऑन पेपर तर तो पर्सनॅलिटी टेस्ट असं असतं, इंटरव्ह्यू कसं तो उल्लेख नाही करत, तर असतं की पर्सनॅलिटी तुमची ते चेक करताय. जरी तुम्हाला उत्तर येत असेल कोणतेही तर तुम्ही त्याला कसं सामोरे जाता.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं, तर आभार सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मानले. यावेळी विविध वृत्तपत्र वाहिन्यांचे पत्रकार, कॅमेरामन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.